आहे. आज आहे श्रावणातला शुक्रवार आणि आज आहे नारळी पौर्णिमा, त्यामुळे आज गोड पण करायचं आहे आणि नारळी पौर्णिमेचा गोड भात पण करायचा, म्हणजे एकात एक दोन होऊन जाते आपलं. त्यामुळे आता आपण हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, सगळं साहित्य घेतलंय. आता मी करायला सुरुवात करते. आता याच्यामध्ये पहिल्यांदा मी तूप घालून घेते दोन चमचे आणि ड्रायफ्रूट्स फ्राय करून चांगले भाजून घेते, तळून घेते. ते घेतलेले फ्राय करून ह्याच तुपामध्ये आपण लवंगा लवंग मिरं आणि दालचिनी टाकणार आहे. त्याच्यात काय होणार आहे, थोडासा तिखटपणा गोडपणा येणार आहे. आता हे परतून झाले, त्याच्यामध्ये आपण हे बासमती तांदूळ घेतलेला आहे चांगला अख्खा, तो आपण परतून घ्यायचा आहे. संपूर्ण तुपात परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे खोबरं, म्हणजे खोबरं सुद्धा वेगळं परतावं लागत नाही, ह्याच्यातच परतून जातं. आणि जेव्हा आपण ह्याच्यात शिजायला टाकतो की नाही, त्यावेळेला त्याच्यात दुधा ह्याचं खोबऱ्याचं दूध उतरतं बरोबर आणि त्याची पण चव चांगली लागते. तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे या वाटीचे दोन वाटी ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे, दोन आणि थोडंसं वर घालते मी, थोडं. संपूर्ण तांदूळ असा त्यात हे झाला पाहिजे, सगळीकडचा तांदूळ काढून त्याच्यात व्यवस्थित भिजला गेला पाहिजे. गॅस बंद आहे बरं का. आता ह्याच्यामध्येच मी गूळ घालून घेणार आहे. हे सगळं एकत्र मी का करते, तर हे सगळं एकजीव शिजलं जाणार आहे आणि सगळ्याला एकत्र चव लागणार आहे त्याची. आणि त्याच्यामध्येच वेलदोडे जायफळची पावडर टाकायची आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आता ह्याला मी झाकण लावून घेणार आहे आणि तीन शिट्ट्या होईपर्यंत ठेवायचं आहे. हे बघा, आपला असा आता फडफडीत भात झालेला आहे. कुकरची शिट्टी निघाली, झाकण काढलंय, मस्तपैकी भात झालेला, वासही छान येतोय. आपण काय करतो, खोबरं परततो, परत त्याच्यामध्ये गूळ घालतो, मग ते परतून बाजूला काढायचं आणि मग तांदूळ घालायचे, मग ते परत एकत्र ही ही प्रोसेस करायचं खूप वेळ जातो आपला. त्या ह्याच्यात एखादा आणखीन पदार्थ तयार होईल. त्यापेक्षा जर तुम्ही हे अशा पद्धतीने भराभरा केलं तर तुमची तुमचाही वेळ बरोबर कारणी लागेल आणि होईल बरोबर. हे बघा किती छान झालाय व्यवस्थित आणि वासही छान येतोय आणि गूळही त्याच्यात गुळाचाही वास. नारळी भात तयार झालेला आहे. हे असं कुकरमध्ये केल्यामुळे दुधाचा पण वास, दुधाचाही खोबऱ्याचं दूध त्यात उतरतं आणि छान लागतं.